Suresh Dhas हे नाव जरी ऐकलं तरी मुंडेंच्या छातीत धस होत असावं. पंकजा मुंडे आणि नंतर DM म्हणजे dhananjay munde यांचा पुरता बाजार डोवण्याचा कार्यक्रम suresh dhas यांनी लावून धरला होता. या सगळ्यात त्यांना devendra fadnavis यांचा देखील फ्री हँड मिळत असल्याचं बोललं गेलं. पण मुंडेंसारख्या नेत्याला शिंगावर घेण्याची रिस्क घेणाऱ्या आणि अगदी कमी दिवसात संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालेल्या सुरेश अण्णा धस यांच्या राजकारणाला नख लावण्याचा प्रयत्न devendra fadnavis यांच्याकडून सुरू असल्याची चर्चा आहे. मुंडेंना नाराज करायचं नाही म्हणून भाजप सुद्धा अनेक महत्वाच्या पदांवर धसांना डावलून मुंडेंच्याच मर्जीतल्या माणसांची नियुक्ती करत आहे. सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाचा मुद्दा लावून धरलेल्या suresh dhas यांच्यावर भाजप इतकं नाराज का झालंय? जर हा सगळा राजकीय आग उकाउकीचा कार्यक्रम फडणवीसांच्याच आशीर्वादानं सुरू होता तर मग suresh dhas यांच्यावर अन्याय का होतोय? भाजप सुद्धा मुंडे पॉवरला धक्का लावण्याची हिंमत का दाखवू शकत नाहीये? भाजपमध्येच धसांची मुस्कटदाबी नेमकी कशी सुरू आहे, सगळं व्यवस्थित समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. भाजपनं बीडच्या राजकारणातून पुन्हा एकदा suresh dhas यांना डावलून मुंडेंच्याच मर्जीतल्या माणसांवरच पुन्हा एकदा विश्वास दाखवला. राज्य विधिमंडळाच्या विविध समित्यांची घोषणा करण्यात आली. त्यात धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समितीच्या अध्यक्षपदी बीडच्या केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार namita mundada यांची नियुक्ती झाली. त्यामुळं सगळ्याच दृष्टीनं सिनियर असलेल्या सुरेश अण्णा धस यांचा पंख छाटण्याचा कार्यक्रम भाजपकडून सुरू असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा तोंड फुटलंय. याआधी सुद्धा जिल्हा नियोजन समितीवर विधिमंडळ सदस्यांमधून होणाऱ्या नियुक्त्यांमध्ये आमदार suresh dhas यांच्याऐवजी namita mundada यांना संधी देण्यात येऊन धस यांचा पत्ता कट करण्यात आला होता. त्यामुळं किमान विधिमंडळाच्या समितीवर suresh dhas यांना संधी देण्यात येईल असं बोललं जात होतं. मात्र भाजपनं पुन्हा एकदा धसांना ठेंगा दाखवून पंकजा मुंडे यांच्या आशीर्वादानं राजकारणात असणाऱ्या namita mundada यांनाच बळ देण्याचं काम केलंय. मुंडेंच्या मर्जीतल्याच मोनिका राजळे यांना देखील भाजपनं महिला हक्क आणि कल्याण समितीच्या महत्वाच्या पदाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. मात्र सुरेश धसांच्याच राजकारणावर आबाळ आणण्याचा पद्धतशीर कार्यक्रम भाजपनं सुरू केलाय. सरपंच संतोष देशमुख प्रकरण नेटानं लावून धरणाऱ्या धसांनी बीड आणि परळीच्या दहशतीचा सगळा नेक्सेस बाहेर काढला. काळाच्या पोटात दडून गेलेले अनेक मर्डर, महिलांवरील अत्याचाराच्या डझनभर कहाण्या, वाल्मिक कराडच्या पाण्यासारख्या प्रॉपर्टीचा हिशोब, मुंडेंच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळातील झोलचाल, हे सगळं धसांनी कुणाचीही भीड न बाळगता समोर आणलं. पंकजा मुंडे यांनी निवडणुकीच्या काळात मला पाडण्यासाठी राजकीय कटकारस्थान केल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट देखील त्यांनी केला. रिस्क घेतली. suresh dhas या नावाला संपूर्ण महाराष्ट्रातून सहानुभूती मिळू लागली. मास लीडर म्हणून त्यांची राज्यात ओळख तयार होत होती. पण भाजपनंच suresh dhas यांचं बिंग फोडून धसांना मोठा शॉक दिला.
धस आणि dhananjay munde यांची भेट झाली असून दोघांच्यात मतभेद आहेत, मनभेद नाहीयेत असं सांगून भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनीच एका मिनिटात धसांना हिरो टू विलन केलं. धसांनी पैशासाठी मांडवली केल्याचं धस समर्थकांना म्हणू लागलेत. हा डॅमेज कमी होता की काय म्हणून पुन्हा एकदा बावनकुळेंनीच धस आणि मुंडे यांच्यात महिनाभरापूर्वीच भेट झाल्याचं सांगून धसांचा पुरता बाजार उठवून टाकला. यावर क्लॅरिफिकेशन देता देता धसांच्या तोंडाला फेस आला, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. धसांची इमेज तोपर्यंत बरीच डागळून गेली होती. सुरेश धस यांच्यामुळेच वाल्मिक कराडवर मकोका लागला. dhananjay munde यांच्यापासून बीडचं पालकमंत्रीपद लांब गेलं खरं, पण यानंतर भाजपकडूनच धसांचा पंख छाटण्याचा कार्यक्रम सुरू झाला. म्हणूनच दादांनी पालकमंत्री पदावर बसताच झालेल्या मीटिंगमध्ये धसांना चांगलंच हसडण्यात आलंय. जिल्हा नियोजन समित्यांमधूनही त्यांचं नाव कटाप करण्यात आलं आणि आता विधिमंडळाच्या महत्वाच्या समित्यांमधूनही त्यांना डच्चू देण्यात आलाय. थोडक्यात काय, धसांच्या राजकारणाला नख लावण्याचा प्रयत्न भाजपमधूनच सुरू असल्याचं स्पष्ट दिसतंय. मात्र हे सगळं होत असताना मुंडेंच्या मर्जीतल्या माणसांना मात्र धक्का लावण्याची रिस्क भाजप अजून सुद्धा घेत नाहीये. थोडक्यात मुंडेंच्या पुढं धसांची किंमत पक्षाकडूनच शून्य केली जात असल्याची टीका राजकीय वर्तुळातून व्यक्त होऊ लागले. त्यामुळं धनंजय मुंडेंच्या मागं भला मोठा ट्रॅप लावणारे धसच आता मोठ्या राजकीय ट्रॅपमध्ये सापडले आणि हा ट्रॅप भाजपमधूनच लावण्यात आलाय. त्यामुळं सुरेश धस पक्षाच्या या पंख छाटण्याच्या कार्यक्रमाला बळी पडून सरपंच संतोष देशमुख आणि dhananjay munde यांच्या विरोधातील लढाई अर्ध्यातूनच सोडून देतील का, ते देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. पण सुरेश धस यांच्यावर वेळ ही नेमकी कुणामुळे आली? dhananjay munde आणि फडणवीस यांच्या मैत्रीपूर्ण संबंधातूनच धसांच्या राजकारणाला बळी दिला जातोय का, की पंकजा मुंडे यांच्या राजकीय वर्चस्वातून? तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.